अकरा वर्षांच्या कारकिर्दीचा यशस्वी प्रवास शक्य झालाय तुमच्यामुळे खास. अशीच वाटचाल पुढेही चालू राहणार. आपल्याला सतर्क करण्यासाठी आम्ही नेहमीच तत्पर राहणार. आम्ही आहोत सी चोवीस तास न्यूज नेटवर्क. सी चोवीस तास, जगा वर्तमानात बिनधास्त. वृत्तवाहिनीला अकराव्या वर्धापन दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा. शुभेच्छुक. प्रारंभ निरोगी आयुष्याचा. वाणी हॉस्पिटल. सर्जरी, स्त्रीरोग, प्रसूती, एंडोस्कोपी, लेप्रोस्कोपी आणि लेझर सेंटर. डॉक्टर प्रतीक वाणी आणि डॉक्टर श्रद्धा वाणी. वाणी हॉस्पिटल. उपलब्ध सुविधा: सुसज्ज ऑपरेशन थिएटर, स्वतंत्र स्त्री आणि पुरुष वॉर्ड, एंडोस्कोपीच्या सुविधा, डिफिब्रिलेटर, कृत्रिम श्वसन यंत्र, नवजात शिशूसाठी इनक्युबेटर सुविधा, स्वस्त, सुव्यवस्थित, प्रसन्न वातावरण, दुर्बिणीच्या प्रत्येक शस्त्रक्रियेचे चित्रफीत उपलब्ध. सुरक्षेसाठी सर्व हॉस्पिटल ऑनलाईन, सीसीटीव्ही नजरेखाली चोवीस तास, स्वच्छ पाण्याची व्यवस्था, रुग्णांच्या नातेवाईकांसाठी पर्यायी राहण्याची व्यवस्था, सदैव तत्पर आणि मेहनती स्टाफ, चोवीस तास R M O doctor on duty उपलब्ध, नवजात शिशूंसाठी चोवीस तास बालरोग तज्ज्ञ उपलब्ध, सेंट्रल ऑक्सिजन सुविधा, चोवीस तास मेडिकल फार्मसी, चोवीस तास पॅथॉलॉजी लॅब, स्पेशल रूम उपलब्ध, कंडिशन रूम उपलब्ध, चोवीस तास ॲम्ब्युलन्स सुविधा, दहा मीटर अंतरावर रक्तपेढीची व्यवस्था, अतिदक्षता विभाग, रिकव्हरी रूम, अत्यावश्यक रुग्णांसाठी ट्रामा केअर युनिट, मेडिक्लेम आणि इन्शुरन्स उपलब्ध, सी आर एम टू सुविधा, daily sanitization of O P D, I P D. Vani hospital. ठिकाण: पहिला मजला, साईज्योत कॉम्प्लेक्स, वीर सावरकर मार्ग, लिंक रोड, नवीन नगर रोड, संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर. संपर्क सत्याहत्तर शहात्तर शून्य दोन सत्तावीस सत्याहत्तर. वाणी हॉस्पिटल, संगमनेर. सर्व प्रकारचे मेडिक्लेम्स, इन्शुरन्स उपलब्ध. कॅशलेस सुविधा आणि टी पी ए सुविधा उपलब्ध. वाणी हॉस्पिटल, संगमनेर.